कारण का संजय राऊत, संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जी जी नावं दिलेली आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्यासमोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना उद्धव ठाकरे की जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर, त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना त्या पुस्तकामध्ये, हिंमत असेल तर.
विचारा. परतफेड केली उपकारांची असं म्हटलं.
काय ते पुस्तकामध्ये काही पानं कदाचित राहिली असतील लिहिलेली, कारण का संजय राऊत, संजय राजाराम राऊत हे वैयक्तिक जेलमध्ये असताना किंवा केस चालू असताना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाला ज्या ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जी जी नावं दिलेली आहेत, त्याचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये करायचं विसरलेले आहेत. त्याची आठवण कदाचित ज्यांच्या ज्यांच्यासमोर त्यांनी शिव्या दिल्या जेलमध्ये असताना उद्धव ठाकरे की जी काय लायकी सातत्याने ते काढायचे दुसऱ्यांच्या समोर, त्याची जी माहिती काही आमच्यापर्यंत त्या लोकांनी दिलेली होती त्या बाबतीमध्ये उल्लेख करा ना त्या पुस्तकामध्ये, हिंमत असेल तर.
विचारा.
नुसतं तुमचं प्रेम कशाला बाळासाहेब आणि उद्धव ठाकरेंवर दाखवताय. उद्धव ठाकरेची जी काय लायकी, कुटुंबाला शिव्या, ह्याला पोचून दाखवतो एवढापर्यंत सांगण्याची मजाल याच संजय राजाराम राऊतची दिली होती, दिली होती. मग का त्या पुस्तकामध्ये उल्लेख लिहिले नाही? अर्ध अपुरं पुस्तक लिहू नये, पूर्ण पुस्तक काढा, मग त्याला नरकात पोहोचवण्याचं काम उद्धव ठाकरेच करेल.
सर, अजून एक राजकीय पक्ष प्रश्न आहे. संजय राऊत यांनी जो दाखल केलेला होता मानहानीचा गुन्हा, त्याच्या संदर्भात तुमच्यावर जामीनपात्र वॉरंट जाहीर झालं.
हो, माहिती आहे. त्या बाबतीमध्ये कोर्टाने जे दिलेले आदेश आहेत ते आम्ही निश्चित पद्धतीने पाळू आणि आम्ही पूर्ण करू. त्यासाठी तुम्ही मालवणला आलेला ते मला कळलेलं आहे.
साहेब, विनायक राऊत आणि वैभव नाईक यांच्यावर आपण बोललात. विनायक राऊत यांना पाडण्याचं काम वैभव नाईक केले असं.
अहो, सिंधुदुर्गच्या उबाठाचा आका कोण हे पहिलं तर सिंधुदुर्गाच्या शिवसैनिकांनी ठरवावं. विनायक राऊताचा कार्यक्रम हे मुंबईला हे पार्सल आम्ही परत पाठवून देतो हे सांगणे, तेव्हा वैभव नाईक कुठे कुठे कसे कसे बोलत होते ना, याचे पुरावे माझ्याकडे आहेत. म्हणून सिंधुदुर्गाचा किंवा आमच्यावर आका कोण आका कोण ही शोध मोहीम सुरू करण्या अगोदर ना त्या त्यांच्या उबाठाच्या शिवसैनिकांनी त्यांना वैभव नाईक पाहिजे काय विनायक राऊत पाहिजे हे पहिलं सिद्ध करावं. कारण का 3 आठवड्या अगोदर उद्धव ठाकरे बाहेर जाण्या अगोदर हे वैभव नाईक एक शिष्टमंडळ घेऊन गेलेले उद्धव ठाकरेकडे ही मागणी करायला आहे की विनायक राऊत आम्हाला या जिल्ह्यात नको. खोरं आहे का खोटं आहे सांगा. मग त्याच्याबरोबर गेलेला एक व्यक्ती तुमच्या समोर आणतो जे हे पुरावे देईल. म्हणून आमच्यावर आका कोण आका कोण बोलण्या अगोदर ना तुमच्या उबाठाचा पहिला आका कोण हे पहिले सांगा.
ओके.